नमस्कार, रामकृष्ण हरी. माझे नाव लालासो बापू ठोंबरे, साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
किती वर्षापासून दिंडी चालू आहे?
आमची दिंडी 1998पासून चालू आहे.
चालू आहे. कसा आहे दिंडीचा प्रवास? इतक्या वर्षाचा प्रवास?
प्रवास चांगला आहे.
काही अडचणी येतात दिंडीमध्ये?
अडचणी आता भरपूरच, वाटेचा प्रवास आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे.
लोकांनी काय करावं सहकार्य असं वाटतं? पाणी द्यावं असं वाटतं की खाणं पिणं जास्त द्यावं तुम्हाला असं वाटतं?
खाण्यापिण्याचा प्रश्न नाही, प्रत्येकाच्या दिंडीचं उपलब्ध असतेच. पण पाण्याचा प्रश्न मोठा आहे. आणि जागोजागी असा लाईटचा प्रश्न होतो. अशा पावसाचं समजा लाईटी टाकाय गेलं की आकडे टाकायला तरी शॉर्ट सर्किटचा प्रॉब्लेम असतो.
अच्छा, पाण्याचं जास्त वाटप व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
पाण्याचं जास्त वाटप व्हावं. कारण.